असं नाही का मस्तपैकी सुंदर असं शेडची उभारणी केलेली आहे. हा अलगद कापूस मित्रांनो वेचला जातो. हे बघा, विहीर अशी तुडुंब भरलेली आहे. नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग आपण मस्तपैकी असा शेतामधून शूट करत आहोत. मामांच्या शेतामध्ये आपण आलो आहेत. मामाच्या गावाकडेच गेले 2 दिवस झाले इथं आहे मी. आणि इकडे आल्यानंतर आता संध्याकाळी मस्त आम्ही शेताकडे आलो आहे आणि तुम्हाला मी आता सर्व दाखवतो या ठिकाणी मामाच्या शेतामध्ये काय काय आहे, त्यांनी कुठली कुठली पिकं लावलेली आहेत. आत्ताच आम्ही जस्ट पोचलो आहे. आणि हे बघा मामाश्री. आणि हे जे आहे ना, हे पाठीमागे आता इतक्यातच हे शेड उभारलेलं आहे. तर हे बघा, असं मस्तपैकी नाही का शेडची उभारणी केलेली आहे. आणि आता आपण मध्ये जाऊया. आणि हे बघा, एक छोटं वासरू आहे. आणि इकडे म्हणजे जनावरांसाठी हा गोठा तयार केलेला आहे, आधुनिक पद्धतीचा आहे. आणि या साईडला मस्तपैकी एक कॉट वगैरे, संध्याकाळला झोपायची व्यवस्था. आणि इकडे एक छोटी अशी रूम तयार केली आहे. असं नाही का मस्तपैकी सुंदर असं शेडची उभारणी केलेली आहे म्हणजे शेतामध्ये. लावून घेऊ आपण आणि आपण त्या शेताकडे जाऊया. आता मगाशी नाही का आम्ही जस्ट टू व्हीलरवरून उतरलो आणि उतरल्या उतरल्या म्हणजे लगेच त्या बैलांनी मामांना ओळखलं. तर आपण आता शेडच्या जस्ट बॅक साईडला आलेलो आहोत. इकडे या ठिकाणी नाही का मका पेरली आहे मामांनी. आणि तिकडे त्या आंबा जो आहे ना, त्याच्या पलीकडून म्हणजे कापसाची लागवड केलेली आहे. आणि तूर तर तुम्ही बघू शकता, हे बघा किती मस्त छान अशी तूर आलेली आहे. तर आपण विहिरीकडे जाऊया. तिकडे शेतात आल्यानंतर नाही का मित्रांनो, खूप मस्त छान अशी म्हणजे फ्रेश एअर सगळ्यांना मिळतो आपल्याला आणि मजा येते शेतामध्ये फिरताना, हे करताना. आणि हे बघा, या ठिकाणी हा जनावरांसाठी नाही का चारा ची कापणी करतायत मामा.
तूर आलेली आहे, आता सध्या फुलावरती आहे. काही दिवसातच आता शेंगा लागायला सुरुवात होऊनच जाईल. हे बघा, मस्त वाटतं इकडे. ही बघा तूर किती छान आलेली आहे इकडे. मामा तिकडे मस्त जनावरांसाठी आता जो चारा आहे तो चारा कापत आहेत. आणि इकडे सागर पण आहे, मी तुम्हाला सागर पण दाखवतो तो काय करतोय. हे बघा, ही कापसाची लागवड इकडे केलेली आहे. दरवर्षी वेगवेगळी पिकं घेत आहेत. मागच्या वर्षी याच शेतामध्ये त्यांनी आलूची लागवड केली होती. आता यावर्षी कापूस लागवड केलेली आहे. कापूस आता वेचणीला आलेला आहे. मला वाटतं एक वेचणी झालेली आहे आणि आता दुसरी वेचणी कापसाची होईल. हा असा अलगद कापूस मित्रांनो वेचला जातो. अजून एक नवीन यावर्षी नवीन अशी लागवड केलेली आहे, ती पण तुम्हाला दाखवतो मी. तर हे बघू शकता. तर हे जे आहे ना मित्रांनो, या पूर्ण शेतामध्ये राजमा जो आहे ना, राजमा, त्या राजमाची ही लागवड केलेली आहे या ठिकाणी. आणि हा प्रयोग मामांनी पहिल्यांदाच यावर्षी केलेला आहे. म्हणजे आजूबाजूचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये बऱ्याच शेतकरी म्हणजे करतात ही लागवड. हे बघा सागर काय करतोय, मशीनना चारतोय धुऱ्यावरती. हे बघा, ही एक मोठी म्हैस आहे, ती छोटी आहे आणि ती पण आहे ना पलीकड. अशा म्हशी या ठिकाणी सागर त्यांना चरवतोय धुऱ्यावरती. आणि सूर्य मावळत आहे. किती सुंदर असा व्ह्यू आपल्याला त्या ठिकाणी दिसतोय. हे आंब्याचं झाड नाही का, हे पण धुऱ्यावरतीच हे केले मामांनी. आणि आता तुम्हाला दाखवतो, हे जे दिसते तुम्हाला खरीपामध्ये जो सोयाबीन पेरलेलं होतं ते सोयाबीनचं इथे असे ढीग लावून ठेवलेले आहेत. कारण सोयाबीनचं खळं अजून काय मामांनी केलं नाही. आपल्या इकडे म्हणजे मराठवाड्यामध्ये आपण खळं केलं असं म्हणतो. याची अशा ढीग लावून ठेवलेल्या आहे आता. आणि रब्बीमध्ये ज्यावेळेस आता हरभरा, तूर हे सगळे आता ज्यावेळेस कापणीला येईल त्यावेळेस मग सगळं जे खळं आहे सगळं सर्व याचं ते एकत्र केल्या जाईल मग ते.
तर आता आपण तिसऱ्या शेतामध्ये या ठिकाणी आलेलो आहोत. तीन मामांनी पूर्ण शेताचे असे तीन पार्ट केलेले आहेत. सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये आपण बघितलं कापूस, तूर, मका जनावरांसाठी. त्यानंतर आपण बघितलं राजमा, राजमा पेरलेला आहे एका ठिकाणी. पण या पूर्ण शेतामध्ये हरभऱ्याची पेरणी आजच केलेली आहे मामांनी, नाही का? हरभऱ्याची पेरणी आजच सकाळी पूर्ण केलेली आहे, ट्रॅक्टरनं केली मित्रांनो. आता तुम्ही आधुनिक शेतीकडे आपला शेतकरी वळलेला आहे, त्यामुळे काय झालं आहे की बैलबंडी, बैलजोडी याद्वारे पेरणी आता खूप कमी प्रमाणात होत आहे आणि ट्रॅक्टरचा जो वाटा आहे तो दिवसेंदिवस वाढत आहे, मशिनरीज वाढत आहे, त्यामुळे कमी वेळामध्ये भरपूर काही कामं केली जाऊ शकतात. तर तसंच आता आधुनिक शेतीकडे शेतकरी वळलेले आहेत. आता आपण विहीर जी आहे आपल्या मामांच्या शेतातली, ती विहीर आपण बघूया. चला, तर आता आपण विहिरीवरती आलो आहे. म्हणजे मागच्या वर्षीच मामांनी विहिरीचं खोलीकरण केलेलं आहे. हे बघा, विहीर अशी तुडुंब भरलेली आहे. पण आजूबाजूच्या परिसरामध्ये भरपूरच विहिरी आहेत, त्यामुळे पाणी आता हे उन्हाळाभर पुरेल का नाही याची शाश्वती काही राहत नाही मित्रांनो. तर असं एकंदरीत आपल्या मामांचं शेत आहे. तुम्हा सर्वांना म्हणजे हा जस्ट एका भागातलं शेत दाखवलं आज, दुसऱ्या भागातलं जर शक्य झालं आपल्याला तर आपण येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवू आपण. आणि आता मस्तपैकी शेडकडे तिकडे जातो. हे बघा आता जरा
तिथे लावते लाईट.
इथे लावताय लाईट. हां, सर्व जनावरं नाही का आता मध्ये गोठ्यामध्ये बांधायचं आहे संध्याकाळी. नाव काय याचं? इसका नाम क्या है?
नंद्या.
नंद्या. तिकडे तिकडे बैलाची जागा, इकडे म्हशीची.
तर हे बघा मित्रांनो, पक्षी नाही का असा खूप या ठिकाणी असे पक्षी फिरतायत, म्हणजे त्यांचा थवा जो आहे पक्ष्यांचा, हे बघा, हे इकडनं येतात सगळे असे. आणि त्यामध्ये बघा ते बघा पूर्ण ही पूर्ण पक्ष्यांचा थवा या ठिकाणी. आताच काही वेळापूर्वी नाही का या पूर्ण इलेक्ट्रिकची जी तार आहे त्या तारेवरती सर्व पक्षी बसलेले होते. आणि पक्ष्यांचा चिवचिवाट किती सुंदर आहे बघा. हे बघा दूध किती, 3 लिटर.
हा, ती बॉटल एक भरलेली आहे सेपरेट.
हे बघा प्युअर दूध नाही का. आणि हे बघा ही बॉटल ही पण भरली.
पण दाखवायला का?